ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
चौदा साली दोन्ही पक्ष स्वतंत्र होते तेव्हा पण ह्या दोन्ही बूथवर भारतीय जनता पार्टी त्यांना थोड्या प्रमाणात म्हणजे इथं टफ असते, पण आम्ही ती पण लीड या ठिकाणी घेतलेली आहे. आणि या ठिकाणी सर्वजण आपापला व्यवसाय सांभाळून काम करणारे. आज तुमच्या गायडन्सनी आता पुढची येणारी लोकसभा, पुढची येणारी विधानसभा, पुढची येणारी मनपा, या सगळ्या निवडणुकीत आज तुमच्या इथे येण्यामुळे आम्हाला आणखीन ऊर्जा मिळणार आहे. आणि म्हणून मी आपल्यालाच विन म्हणजे सर आपण तुम्हीच बोला, या ठिकाणी आपण बूथ समितीतली एक दोन तीन कामच आहे, व्हॉट्सअप ग्रुप वगैरे आहे ना, आमच्या आता यादी तयार आहे, आम्ही ती करून देतोय. पण इथं सगळ्यांना काल आम्ही सगळ्यांनी सगळ्यांना प्रत्यक्ष निरोप पण दिले आणि त्यातले आज अकरा अकराच्या समितीपैकी किमान सात ते आठ जण आणि पेज प्रमुख दोन्ही बूथ समित्या आम्ही या ठिकाणी केले. हे पुढच्या तिन्ही चारही लाईन मध्ये जे बसले हे ह्या दोन्ही चौऱ्याहत्तर किंवा पंच्याहत्तर बूथ समितीमध्ये राहणारे आणि वर्षानुवर्ष राहणारेच मतदार आहेत, आपले कार्यकर्ते आहेत. यातले काही जण आता बघा आमच्या सरदारताईने इथं एच मध्ये ताई कुठे गेले, रोहिणीताई शहराच्या आता सरचिटणीस आहेत, नंतर कल्पनाताई पण महिला मोर्चाच्या शहराच्या पदाधिकारी आहेत, पांडुरंग तर आजी माजी नगरसेवक मी आहे, पांडुरंग तायडे आहेत, आम्ही दोन माजी नगरसेवक पण या ठिकाणी आहे. अशी या बूथची रचना आहे. सर एक छोटंसं स्वागत तुमच्या, आम्ही हार नाही आणला पण या दोन्ही बूथ प्रमुखांना विनंती करतो, पांडुरंग तायडेंना विनंती करतो की त्यांनी अतुल साहेबांचं स्वागत करावं. एक वही.